जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मादळमुळटी तालुका खानापूर येथे श्री ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त भव्य दिव्य श्री ज्योतिर्लिंग केसरी एक आदत एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडले. मित्रांनो, आजच्या मादळमुळटी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा आजच्या मादळमुळटी मैदानामध्ये कोणत्या क्रमांकाचा मानकरी झाला ते. तर मित्रांनो, आजच्या मादळमुळटी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा व मादळमुळटीचा आदत किंग भारत फायनलला पाहण्यासाठी खालती गेले होते. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाची व मादळमुळटीच्या आदत किंग भारतची गाडी ही तास क्रमांक 1मधून लागली होती. मित्रांनो, फायनलचा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या सर्जाची व आदत किंग भारतची सुट्टी खूप सुंदररित्या झाली. मित्रांनो, या फायनलच्या फेऱ्यामध्ये काटाकीर लढत पाहायला मिळाली आणि त्यामध्येच आपल्या सर्वांच्या लाडक्या वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाने व मादळमुळटीच्या आदत किंग भारतने प्रथम क्रमांकाचा मान पटकवला आहे. तर मित्रांनो, आजच्या ह्या मादळमुळटी मैदानामध्ये सर्जाला व भारतला प्रथम क्रमांकाचे मानकरी झालेले पाहून तुम्हाला कसे वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.